हॅलो, नमस्कार, कशा तुम्ही? मस्त ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दादरला गेलेले आहे. दादरच्या आर्या शॉपमध्ये मी बर्थडेसाठी थोडीशी शॉपिंग केलेली आहेत. 3 ड्रेस घेतलेले आहेत आणि हा अंगावरचाही टॉप मी तिथूनच घेतलेला आहे. तर हा टॉप आहे फक्त, बाकीचे सर्व मी 3 ड्रेस घेतलेले आहेत. तर ते कसे आहेत आणि लग्नासाठी, पार्टीसाठी, कोणत्याही प्रोग्रामसाठी आपण ते यूज करू शकतो. नेहमी मी गाऊन, फुल ड्रेस मी नेहमी घेतच नव्हते. गाऊन आणि टॉप हे असे हिंदमाताला खूपच व्हेरायटीज भेटायच्या, तिथूनच मी घेतलेलं आहे ते. आत्ता तर मी दादरला आर्या शॉपमध्ये पहिल्यांदाच घेतले त्या दुकानामध्ये. गेल्या वर्षी ॲनिव्हर्सरीला मी घेतलेला एक दुकानामध्ये, पण तो दादरच्या अलीकडे दादर वेस्टला घेतलेला. तर आत्ताचा हा मी दादर बरोबर दादरला प्लाझाच्या तिथे समोरच आर्या म्हणून समोर दुकान आहे, तिथे मी मोठं शॉप आहे. तुम्हाला तिथे शॉर्ट टॉप कोणतेही तुम्हाला व्हेरायटीज बघायचे असतील तर चला तर दुकानामध्ये जास्त न वेळ घालवता दुकानामध्ये जाऊया आणि माझे ड्रेस कसे आहेत तेही तुम्ही सांगू शकता. आणि याच्यातला कोणताही आवडला तर तुम्ही नक्कीच दादरच्या आर्या दुकानला एक व्हिजिट नक्की देऊ शकता. चला तर चालू करूयात आजच्या व्हिडिओला. काय नवीन ह्याच्यामध्ये आलेत का फॅन्सीमध्ये?
तुम्हाला नवीन नवीन मध्ये दुसरं दाखवतो. तुम्हाला जास्त वर्क पाहिजे ना, पार्टी वेअर.
ओढणी कशी आहे?
अरे छान आहे तिथे, फक्त त्या दिवशी हिल्स करा.
हा,
ते बॉडी फिटिंग करणार ते.
ते करून द्या.
चांगलं आहे. हा
हा फायनल करूया. हम्म?
हा छान वाटतोय रेड
हा, रेड बरं वाटतं.
ब्लू पेक्षा
ओके, ठीक आहे.
डार्क वाटत. ओढणी
काय देतो देतो अख्खा सेट
नव्हे, कोणती आहे कलर?
याला कॉन्ट्रास्ट आहे.
परफेक्ट आहे.
तुम्ही थोडी लेंथ आहे ना, थोडी शॉर्ट करा बस. तो बॉर्डर आहे ना वरती घेऊ आपण.
हा, बॉर्डर वरती घ्यायला लागेल.
हां, आणि हे थोडं कमीत कमी ना 7-8 8 इंची घेणं बंद करून टाकलं. तुमच्या मधला घेऊ.
ते आत जाते बघ.
हां, ते नाही जाणार, ते व्यवस्थित करणार ना. नाही
आता माप वगैरे देत होती, तर ते लोक सर्व माप वगैरे करून फिटिंग वगैरे करून देतात. तर बघा ना, एवढं छान मस्त असं शॉप आहे, खूप छान मस्त. आपण दाखवाल तसे ड्रेस आहेत, खूप पाहिजे तसे आपल्याला भेटतात आणि आपल्याला फिटिंगही करून देतात. आता फिटिंग वगैरे घरी आणून करायचं म्हटल्यावर कमीत कमी आता 60-70 रुपये, म्हणजे आपण जसं फिटिंग करू तसं आपले पैसे घेतात. खूपच व्हेरायटीज होत्या इथे, मला तर खूप आवडलेलं आहे आणि मस्त वाटलं. आणि आता फायनली ड्रेस घरी आलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते. खूप छान असं फिटिंग वगैरे करून त्यांनी दिलेलं आहे, पॅकिंग वगैरे छान केलेलं आहे, मस्त अशा घड्या वगैरे मारून दिलेल्या आहेत आणि छान वाटलं. मस्त फिटिंग वगैरे करून देत आहेत. घरी आणल्यावर पण आपल्याला कोण लगेच असं अर्जंट वगैरे देत नाही, आपल्याला जे डेट आपण देतो त्या तारखेला ते लोक देतात आपल्याला. छान ड्रेस आहेत, तुम्हाला कसे वाटतात नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी माझ्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा. हा प्लाझो आहे ड्रेसचा, छान आहेत ड्रेस आणि तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. कसं असतं, वेगवेगळी चॉईस असते सगळ्यांची. तर हा माझ्याकडं जास्त करून कलर नव्हताच, तर मग ओढणी वगैरे छान आहे म्हणून म्हटलं हा घ्यावा, कारण छान वाटेल म्हटलं बर्थडेसाठी. तर वेगळंच काहीतरी लुक, नेहमी आपण टॉप वगैरे घालतो, गाऊन घालतो, तर हाही बघा मेहंदी कलर आहे, छान आहे. हाही मला खूप आवडलेला आहे. यावेळेला मी जरा जास्तच घेतले टॉप, कारण माझ्याकडं ड्रेस असे म्हणजे ड्रेस जास्त नव्हतेच. मी तुम्हाला बोलली की मी टॉप वगैरे गाऊन वगैरे घेऊन असं लेगीज आपण प्लाझो वगैरे घालतो घरामध्ये, तर आपण ते मी घेऊन ढीग लागलेलं. तर जास्त करून असे ड्रेस नव्हते माझ्याकडं, होते असे पण एवढे असे खास मी घेत नव्हते कधी. पण आता म्हटलं की चांगले घ्यावे जरा, कसं आपलं जास्त म्हणजे असं कसं मुलींना वगैरे ड्रेस टॉप वगैरे छान दिसतात. तर आपण आता वय झाल्यावर कसं थोडंसं वय म्हणजे तिच्या पुढे ड्रेसच घातलेलं चांगलं वाटतं, ओढणी वगैरे असते आणि एकदम परफेक्ट लुक वगैरे येतं. तर आता हा बघा वाईन कलर आहे, छान आहे, हाही मला खूप आवडलेला आहे आणि मस्त वाटतंय हाही. तर फिटिंग वगैरे छान केलेलं आहे त्यांनी. तर आता मी तुम्हाला वेअरही करून दाखवते, कसं वाटतंय तुम्हीही सांगा. तर छान वाटतं हाही, मस्त वाटला मला. आणि कसं सगळे कलरच मला आवडतात, फक्त येलो कलर जास्त नाही आवडत. आणि मस्त वाटतं, प्लाझो वगैरे छान होता आणि ह्याचा प्लाझो आहे आणि छान वाटतंय, बघू शकता. आता मी तुम्हाला वेअर करून दाखवते आणि छान वाटले सर्व ड्रेस वगैरे.
आता बघू शकता हा एक टॉप घेतला मी. छान होता टॉप ही. तिथे जाता जाता ईशानच्या पप्पाला हा टॉप खूप आवडला आणि जाता जाता हाही फायनली घेऊनच टाकला त्यांनी. तर म्हटले व्हाईट लेगीजवर प्लाझोवर तुला छान दिसेल म्हणून हाही घेतला लेव्हेंडर कलर. आणि बघू शकता असं छान असं परफेक्ट बसलेलं आहे, छान फिटिंग केलेलं आहे आणि मस्त वाटतंय. असे वेगवेगळे काय कधी कधी घातले ना छान वाटतात आपले बड्डेला वगैरे. तर मुलांच्या काही आपले बड्डेही असतात त्यावेळेला आपण घालू शकतो किंवा बाहेरही आपण जाताना घालू शकतो. तर वेगळंच लुक येतं आहे. सारखे टॉप टॉप आणि ते घालून कंटाळा आलेला म्हणून ड्रेस घेतले आता. तर बघू शकता लुक कसं वाटतंय तुम्हीही सांगा. मग असा प्लाझोही एकदम छान वाटतंय, ओढणी आहे आणि परफेक्ट एकदम असं वाटतंय. जास्त काही छान वाटत म्हणजे जास्त असं अवघडल्यासारखं वाटत नाही. तर बघू शकता हाही असा परफेक्ट एकदम बसलेला आहे. तुम्हाला काय मी दाखवते घालून, कारण कसं फिटिंग वगैरे कसं केलं आहे ते म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि ओढणी याची अशी आहे, ओढणी घेतल्यावर असं लुक येतं आहे. बघू शकता छान वाटतंय का तुम्हाला, तुम्हीही सांगा कसं असतं. सगळ्यांची चॉईस वेगवेगळी असते. आणि हा प्लाझो आहे तर बघू शकता छान वाटतंय ना. मस्त केला त्यांनी फिटिंग. तर बघू शकता मस्त. आता फिटिंगलाही खूप पैसे घेतात आणि लवकरही भेटत नाही. तर यांनी विचारूनच मला तुमचा बर्थडे कधी आहे, तर मी 19 तारखेला बोलली. तर बघू शकता हाही मेहंदी कलर एकदम परफेक्ट आणि छान वाटतोय. आणि याची ही प्लाझो आहे, हा प्लाझो आहे आणि ही ओढणी आहे. मस्त वाटतंय ना, बघू शकता कसा वाटतोय तेही सांगा तुम्ही. मेहंदी कलर पहिल्यांदाच घेतलाय मेहंदी कलर आणि हा आकाशी कलर आहे, छान वाटतंय. याच्यावर व्हाईट प्लाझो. आता मी म्हटलं तुम्हाला दाखवण्यासाठी थोडा मी हे वेअर केलेला आहे. कसे वाटले ड्रेस, मस्त ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.